हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज आपण S Y B A Eco दोनशे एकोणावीस समग्र लक्षी अर्थशास्त्र यामधून आपण I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर लेसन क्रमांक आहे आपला पाच, रोजगार आणि बेरोजगारी. यातून आपण पूर्ण रोजगार संकल्पना बघणार आहोत, जे की खूप I am P topic आहे, परीक्षेला येऊ शकतो. बरेच वेळेस पेपरच्या वेळेस आलेला आहे हा प्रश्न. तर मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्हाला मनाच्या भाषेत याचं उत्तर लिहायचं आहे. पूर्ण रोजगार संकल्पना. रोजगारविषयक विविध संकल्पना आहेत. प्राध्यापक ब्रुमपटेच्या मते रोजगाराची तांत्रिक उच्चतम पातळी म्हणजे पूर्ण रोजगार होय. या व्याख्येनुसार प्रत्येक व्यक्तीकडून आयुष्यभर प्रत्येक मिनिट काम अपेक्षित आहे. अर्थातच हे प्रत्यक्षात शक्य नाही, कारण प्रत्येकाला कामाबरोबरच विश्रांतीचीही आवश्यकता असते. तसेच मुलांना शिक्षण, खेळ, करमणूक आवश्यक असते, तर वयोवृद्ध लोकांना निवृत्तीही आवश्यक असते. या सर्व गोष्टी लक्षात घेता रोजगाराची प्रत्यक्ष पातळी ही लोकांची काम करण्याची इच्छा, त्यांची कार्यक्षमता व विश्रांतीची अपेक्षा यावर अवलंबून असते. ती पातळी गाठली की पूर्ण रोजगार प्रस्थापित झाला असे मानले जाते. ब्रुमनच्या मते ज्यावेळेस प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या इच्छेनुसार ठराविक मनुष्य तास काम करीत असते व काही काळ विश्रांती घेत असते, त्या विश्रांतीची किंमत न मिळालेल्या वास्तव उत्पन्नाएवढी असते. पूर्ण रोजगार व्याख्या. पूर्ण रोजगार अवस्था म्हणजे देशात ठराविक वेतन पातळीवर ज्या लोकां ज्या लोकांची काम करण्याची क्षमता व इच्छा आहे त्यांना पूर्ण वेळ रोजगार मिळणे होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पूर्ण रोजगार म्हणजे शून्य अवांछित बेकारी होय. जेव्हा लोक क्षमता असतानाही स्वेच्छेने बेकार राहतात त्यास वांछित बेकारी असे म्हणतात. पूर्ण रोजगाराच्या व्याख्येतून पुढील लोकांना वळगण्यात वगळण्यात येते. एक, स्वेच्छेने बेकारी स्वीकारलेले लोक, लहान मुलं. दोन, तीन वृद्ध व्यक्ती. चार, अतिगरीब व्यक्ती. काही व्यक्ती इतक्या श्रीमंत असतात की त्यांनी काम करण्याची आवश्यकता नसते. लहान मुलांची शारीरिक क्षमता पूर्ण काम करण्याची नसते. वृद्ध माणसांनाही निवृत्ती आवश्यक असते. तसेच अतिगरीब व्यक्तींना भीक मागून पोट भरायची इतकी सवय लागलेली असते की काम करून जीवन जगण्याची इच्छा किंवा प्रवृत्ती निर्माण होत नाही. ह्या व्यक्तींना पूर्ण रोजगाराच्या व्याख्येत वगळले जाते. थोडक्यात सांगायचे झाले तर पूर्ण रोजगार पातळी अशा वेळी अस्तित्वात असते की ज्यावेळेस अवांछित बेकारी शून्य असते. ज्यावेळेस अवांछित बेकारी दिसून येते तिलाच खऱ्या अर्थाने बेरोजगारी म्हटले जाते.
इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर संपत आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघू याच लेसनमधला अवांछित. व्हिडिओ मोठा होईल पण परंतु आपल्याला व्हिडिओ मोठा होईल पण आपल्याला पूर्ण लक्षपूर्वक सर्व ऐकायचं आहे, जेणेकरून आपल्या लक्षात राहील आणि आपण मनाच्या भाषेत पेपर लिहू शकू. अवांछित बेरोजगारीचे प्रकार. यापूर्वी आपण अवांछित अवांछित बेरोजगारी किंवा बेकारीची संकल्पना अभ्यासली. आता आपण अवांछित बेरोजगारातील प्रकार पाहू. अवांछित बेरो बेरोजगारीचे प्रकार. संक्रमण एक संक्रमणात्मक बेरोजगारी, दोन संरचनात्मक बेरोजगारी, तीन चक्रीय बेरोजगारी. या व्यतिरिक्त अविकसित व विकसनशील देशात पुढील प्रकारची बेकारीही दिसून येते. सुशिक्षित बेकारी, अल्प बेरोजगारी, तीन प्रच्छन्न किंवा छुपी बेकारी, चार अंगभूत बेरोजगारी. याचा विचार आपण पुढे करणारच आहोत. एक संक्रमणाच्या बेरो बेरोजगारी. देशाची प्रगती होत असताना अनेक प्रकारचे बदल घडून येतात. हे बदल सातत्याने होत असतात. वास्तविक अशा बदलाशिवाय विकास होणे शक्य नाही. वस्तूचे प्रकार, तंत्रज्ञान, उत्पादन घटक या सर्व गोष्टीमध्ये बदल होतात. उत्पादनाचे एखादे नवे तंत्र उदयास येते तेव्हा त्याचा अंगीकार करताना जुनी यंत्रे बदलावी लागतात, नवीन यंत्रसामग्री बसवावी लागते. मधल्या संक्रमण काळात उत्पादन बंद असते, ते पुन्हा सुरू होईपर्यंत कामगार बेकार राहतात. ही संक्रमणात्मक बेकारी मात्र अशी बेकारी तात्पुरती असते. संक्रमण काळानंतर ती आपोआप नाहीशी होते. या प्रकारच्या बेकारीचे निवारण करण्यासाठी कोणतीही धोरणात्मक उपाययोजना आवश्यक नसते. जरी देशात विशिष्ट वेळेला पूर्ण रोजगार पातळी गाठली गेली तरी ज्या वेळेस कामगार एखादा रोजगार बदलून नवीन रोजगार स्वीकारतात त्यावेळी पहिला रोजगार सोडून दुसरा रोजगार मिळेपर्यंत काही काळ जातो. या मधल्या काळात बेरोजगारी दिसून येते. अशा प्रकारच्या बेकारीला घर्षणजन्य बेकारी असे म्हणतात. कामगार जेव्हा रोजगार बदलतात त्यामागे काही कारणे असतात. उदाहरणार्थ अधिक वेतनाची अपेक्षा, कामाच्या मोबदल्यात समाधानात होणारी वाढ वगैरे. एक रोजगार बदलून नवा रोजगार स्वीकारेपर्यंत किंवा मिळेपर्यंत जो काळ जातो त्याची काही कारणे पुढीलप्रमाणे नमूद करता येतील. एक, जाहिरात देऊन अर्ज मागविणे. दोन, आवश्यकता असल्यास प्रवेश परीक्षा घेणे. तीन, मुलाखती घेणे. चार, पत्रव्यवहार करणे. पाच, वैद्यकीय तपासणी व इतर औपचारिक गरज पूर्ण करणे. श्रम बाजाराच्या काही त्रुटी, उदाहरणार्थ बाजारपेठेचे संपूर्ण ज्ञान नसणे. एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायात जाईपर्यंत जो काळ जातो तो तात्पुरता स्वरूपाचा असतो. म्हणजेच घर्षणजन्य बेकारी ही तात्पुरत्या स्वरूपाची असते. संरचनात्मक बेरोजगारी. दोन, प्राध्यापक सॅम्युअलसनच्या मते ज्यावेळेस श्रमाचा पुरवठा व मागणी यामध्ये असमतोल निर्माण होतो त्यावेळेस संरचनात्मक बेकारी निर्माण होते. जर अर्थव्यवस्थेमध्ये काही मूलभूत व संरचनात्मक बदल होत असतील तर नवी परिस्थिती जुळवून येईपर्यंत बेकारी कायम राहिलेला राहिलेली दिसते. देशात शेती किंवा प्राथमिक क्षेत्राचे महत्त्व तुलनेत घट घटते आणि तृतीय क्षेत्राचे सेवा क्षेत्राचे महत्त्व तुलनेने वाढत असलेले दिसते. अशा वेळेस मागणी पुरवठ्याच्या परस्पर क्रियानुसार आणि प्राथमिक व तृतीय क्षेत्रातील अनुक्रमे घटत्या आणि वाढत्या वेतनदरानुसार ही गोष्ट आपोआप घडून येते. परंतु हे सर्व चटकन व सहजपणे घडून येत नाही. म मजू मजुरांच्या पुरवठ्याला वेळ लागतो. वेतनदरात सावकाश बदल होतो किंवा वेतनदर स्थितिशील असतो. या सर्व गोष्टीमुळे मजुरांची संख्या मागणीनुसार चटकन जुळवून घेता येत नाही. त्यामुळे बेकारी काही काळापर्यंत टिकू शकते. याला संरचनात्मक बेरोजगारी असे म्हणतात. श्रमाची अग अगतिशीलता, संघटनाचा विरोध, श्रमाची कुवत वगैरे घटकही संरचनात्मक बेकारीला कारणीभूत आहेत. तीन. चक्रीय बेरोजगारी. देशात जास्त रोजगारीचे एक निश्चित असे आवर्तन चालू असते. जेव्हा देशातील सर्वच क्षेत्रामध्ये मंदीचा अनुभव येत असेल तेव्हा सर्वसाधारण पातळीवर बेकारीत वाढ झालेली दिसते. अशा वेळेस चक्रीय बेकारी असे नाव दिले जाते. येथे कोणत्याच कोणत्या एका उद्योगाचा विचार अभिप्रेत नाही. बाजार यंत्रणेत उत्पादक अशा वस्तूचे उत्पादन करतो की ज्या बाजारात विकून महत्तम नफा मिळेल. जर वस्तूला असलेली मागणी कमी असेल तर उत्पादकाला उत्पादन पातळी वाढविण्यात रस नसतो. मागणी कमी झाली तर तो उत्पादन पातळीत घट करतो. अल्पकाळात उत्पादन कमी होणे म्हणजेच व रोजगार पातळीत घट होणे, कारण अल्पकाळात तंत्रज्ञानात बदल होत नाही. बेकार कामगारांना वेतन मिळण्याचे थांबते. त्यामुळे एकूण राष्ट्रीय उत्पन्न कमी होते. एकूण राष्ट्रीय उत्पन्न कमी झाल्याने एकूण मागणीत घट होते. त्यामुळे परत कमी उत्पादन, उत्पादनात घट, रोजगार पातळी खालावणे असे चक्र निर्माण होते. आकृतीत दाखवल्याप्रमाणे मागणीत घट, नंतर उत्पादनात घट, रोजगारांच्या संख्येत घट, राष्ट्रीय उत्पन्नात घट आणि मागणीत घट. इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर संपत आहे. आता आपण पुढचा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. इथे आपण थांबू.